जय शिवराय. Devanand Mundhe Official या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी शिवरायांनी लिखित असा अभंग मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. अभंगाचे बोल. नाशिवंत सुखासाठी अंतरला जगजेठी, नाही नाही म्हणतो लक्ष 84ची जोडी. मनुष्य जन्म गेल्यावरी काय करशील रे बा, शिवराय सांगे जना म्या तो सोडली वासना. सुंदर असा लिखित अभंग तंजावरील सरस्वती महालामध्ये शिवरायांनी लिहिला. ज्या प्रकारे जगद्गुरु तुकोबारायांनी आपले अभंग रचले, त्याच प्रकारच्या काव्यपंथीमधला अभंग, वैराग्य सांगणारा असा अभंग. नाशिवंत सुखासाठी आपण या जेठामध्ये, या जीवनसृष्टीमध्ये आपण येत असतो, पण शिवराय किती अनमोल प्रकारे मार्गदर्शन आपल्या अभंगातून करतात. नाशिवंत सुखासाठी अंतरला जगजेठी, म्हणतात या सुखासाठी आपण या जेठी आदरलोय, पण लक्ष 84ची जोडी झाल्यानंतरही हा मनुष्य जन्म येणार नाही, तर या मनुष्य जन्माचं सार्थक करावं हे शिवरायांचा सरळ सरळ अर्थ आहे. शिवराय पुढे म्हणतात, म्या तो सोडली वासना, शिवराय सांगे जना म्या तो सोडली वासना. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापलं, पण त्याचं कधी भोसलेशाही नाव दिलं नाही. स्वराज्य म्हणजे तुमचं आमचं सर्वांचं राज्य. हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. श्री म्हणजे मराठ्यांच्या मंदिरातली देवता, श्री म्हणजे जिजाऊ. ह्या जिजाऊंची संकल्पना मांडली आणि ते शिवरायांनी या सत्यामध्ये उतरवली. 6 जून 1674 रोजी शिवराय राज्याभिषेक स्थापन झाले, सिंहासनारूढ झाले. पण शिवरायांनी सिंहासनावर बसताना आपल्या पायामध्ये आपल्या पादुका म्हणजे आपले बूट ठेवले नाही. शिवराय म्हणत होते की स्वराज्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या देऊन, आपल्या प्राणाचे बलिदान देऊन हे स्वराज्य निर्माण केलं. त्यांचा मान शिवरायांनी जन्मभर केला. नाशिवंत सुखासाठी शिवरायांनी कधीही या मनुष्य जन्म वाया घातला नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी त्या शिवरायाला 16 वर्षीची पदवी दिली. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे. 6 जून 1674 नंतर शिवराय छत्रपती झाले आणि त्यांनी दक्षिण दिग्विजय मोहीम काढली. त्यावेळेस तंजावर जिंकत असताना, विजय करत असताना तिथं श्रीशैल्य मल्लिकार्जुनचं दर्शन झाल्यानंतर त्यांना वैराग्य स्थापन झालं असावं, कारण की त्यांनी त्यांच्या जीवनकार्यामध्ये कष्टकरी, श्रमकरी, दलित, गोरगरीब जनतेला सर्वांस पोटास लावणे याच्यासाठी हे स्वराज्य स्थापन. म्हणून शिवरायांचा असा सुंदर असा अभंग आज परिचयात नाही, पण तो अभंग आज या जनतेच्या परिचयात यावा हा मुख्य उद्देश म्हणून मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर हा अभंग घेऊन आलो. अभंगाचे बोल किती सुंदर आहेत. नाशिवंत सुखासाठी अंतरला जगजेठी, नाही नाही म्हणतो लक्ष 84 लक्षाची जोडी, मनुष्य जन्म गेल्यावरी काय करशील रे बा, शिवराय सांगे जना म्या तो सोडिली वासना. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं, पण स्वराज्याला नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव नाही दिलं शिवाजी महाराजांचं कोणत्याही प्रकारचं 365 किल्ल्यावर एकही नाव नाही. म्हणजे सरळ सरळ शिवरायांच्या वाक्यातून ज्यांनी जे सांगितलं ते अंमलात आणलं असा सरळ सरळ अर्थ आहे. हा अभंग आजही सरस्वती महाल तंजावरील आजही तेथील एका खांबावर कोरीव असा अभंग आहे. आपण जर कधी गेलात तर आपण हा अभंग पाहू शकता. 350 वर्षापूर्वीचा इतिहास आजही सत्यामध्ये यावा म्हणून शिवाजी महाराजांनी हे सत्य कोरून ठेवले. ते इतिहास आज समाजापर्यंत पोहोचावा म्हणून मी आज तो अभंग तुमच्या सेवेसाठी आणला. माझा सरळ सरळ अर्थ असा आहे, मी Devanand Mundhe माझ्या वाणीतून जीवन शेवटच्या श्वासापर्यंत शिवचरित्राचं कथन माध्यम समाजापर्यंत पोहोचावा हा उद्देश घेऊन मी Devanand Mundhe official YouTube channel चालू केले. मला आपल्या प्रोत्साहनाची फार गरज आहे. माझे नवनवीन व्हिडिओ आपल्याला असेच आवडत असेल तर माझ्या चॅनलला आपण लाईक करावे, इतरांपर्यंत शेअर करावे आणि माझ्या.